राजाच्या लग्नाला या. बैल पोळ्याच्या दिवशी तुम्ही नंदीराजाच्या लग्नाला या.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुण्डं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं सिद्धिदं कुर्या सदा शुभमंगल सावधान. साधोनी कर्मयोग आपुल्या बाबा उचरा सारे राष्ट्र पुरे शुभमंगल सावधान. आली लग्न घटे समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्योते मधुपर्क पूजन करा. अंतरपटा ते धरा दृष्टा दुष्ट वधूवरा दोघे करावी उभी वाजंत्री बहुगण बलान करणे कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गोत्रे भिन्न परस्पराहून तसे हे भिन्न ज्याची कुळे जीवे एकचे होती ती वर वधू. आजन्म ज्याच्यामुळे ते हे ईश्वर कृपे घडोन सदने मांगल्य वैवाहिक दाम्पत्ये चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान.
सीताराम पती दिसे तो जगते, चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यमान जनुते, नारायणा लक्ष्मी काली रुक्मिणी मालिता सुकरे, स्वानंद वंशीधरा तैसे शोभे सरस्वती गणपते. सूर्या सदा शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सावध सावधान समयो साधा समे पयासे वाग्वादान करा पलार्ध घटिका संपूर्ण आलियासे भावे सद्गुरुचे पदांबुज धरा चित्ते स्मरा आधरे रूपाचे कुलदैवता वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
बाजू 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 बाजू.
चौड चौड चांगलं. चौड चौड चांगलं. चौड चौड चांगलं.
पावसाला चांगलं. पावसाला चांगलं.
लांब नाही.
पावसाला चांगलं.
हो, हो, हो. चौड चौड चांगलं.
ये आत, आत ये, थांब, कोण ऐकायचं नाही.
तिसरा अवतार पैगाडा, पृथ्वी धरिली दाडा, पृथ्वी धरिली दाडा, दैत्य मारून उरला हा जोडा, शास्त्रांचे सहस्त्र गुण माझे रंगिले मन, रामा हो राघोबा, रामा हो राघोबा.
मुराळे.
चौथा नृसिंह विक्राळ, दुश्मनाचा हो दुश्मनाचा हो काळ, हिरण्यकशिपू मारिला.
मजा वाली या. बरं, झालं, निघाले ते, निघाले ते.
बाळ, तसे भक्ताचे भक्त.
सोडा आता. भैरव, तो सोमाला पप्पी दे. घे नीट.
हो, बस बस बस.
राहू दे, तुला बी आणतो.
चल.
बरं, पट्टू दिला. हा, जरा पुढे हो की, जरा पुढे.
घेतलं मग.
लताताईला पप्पू दे पहिलं, इकडे इकडे लताताईला, हा. लताताईला दे, हा. सोमाला एक दे, सोमाला. सोमाला एक दे, हा, घ्या.
पाचवा अवतार हरिवामन मांगू केली पैसदान, मांगू केली पैसदान, पाताळी घालून रक्ष पाळ फोडीला शुक्राचं
मग लोक म्हणले तुला मग असं म्हणतो ओळख नाही इकडं आणलं. काय? ये नाही, काय होत.
लय काळा निघतंय.
माझे रंगले
लय काळा निघतंय.
हा, आपलं सावली
मन,
वरती.
पडायची. हा.
माझे रंगले रामा हो राम.
तिकडे उभा राहा.